वाल्मिक कराडांच्या मुलांवर पोक्सोची खाजगी फिर्याद दाखल. एका मॅनेजरच्या मुलीचे अपहरण करून तिचा छळ केल्याचा आरोप. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील वाल्मिकराव कराड व त्याचे दोन मित्र रावसाहेब मुंडे व गोपी गंजेवार यांनी एका मुलीच्या घरात घुसून तिचा लैंगिक छळ केला व तिला जीव मारण्याची धमकी दिली, असा एक सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल होत आहे आणि सर्व कनेक्शन हे वाल्मिक कराड यांच्या भोवती फिरत आहे. त्या तिन्ही आरोपींची फिर्याद ही आता कोर्टात गेली आहे. एका मॅनेजरच्या घरामध्ये घुसून एका अज्ञात मुलींचे अपहरण करून तिचा छळ केला व तिला जीव मारण्याची धमकी दिली, हे कुठेतरी आता एक मेसेज फिरत आहे. गंभीर गुन्ह्यात फिर्याद दाखल करून घेतली नाही, त्यामुळे पीडितेने बी एन एसचे कलम एकशे पंच्याहत्तर तीन नुसार सोलापूर जिल्हा न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीने I P सीचे कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे एकोणतीस असे बरेच कलम, पाचशे सहा देखील कलम लावला गेलेला आहे आणि पोक्सोचे कलम आठ व बारा नुसार सुशील कराड व अन्य दोन यांच्या विरुद्ध कोर्टात गुन्हा दाखल केला आहे. या खाजगी गुन्ह्यात बी एन एसच्या नवीन कायद्यानुसार आरोपींचे म्हणणे घेण्यासाठी समन जारी झाले असून पुढील तारीख दिनांक अठरा डिसेंबर म्हणजे आज. निव्वळ योगायोग वाल्मिक कराडच्या मुलाने अपहरण करून लैंगिक छळ केलेली तक्रार पीडित ओबीसी समाजाची आहे. तर ज्या कोर्टात सदरची खाजगी फिर्याद दाखल केली आहे त्या कोर्टाचे जज ही वाल्मिक कराड यांचे जातभाई आहेत. त्यामुळे या खाजगी फिर्यादीबद्दल गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्ट कधी देईल याची वाट पाहावी लागत आहे. एकीकडे वाल्मिक कराड यांचा मोठा हा गुन्हा झालेला आहे, वाल्मिक कराड त्यात दोष आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड हा आता चर्चेमध्ये आला आहे. एक व्हॉट्सअपवरती मेसेज व्हायरल होत आहे. या व्हॉट्सअपवरच्या मॅसेजचं सत्य काय आपण अजून याची पडताळणी झाली नाही, पण एक व्हॉट्सअपवरती मेसेज सध्या व्हायरल होत आहे. तर तुम्ही हा स्क्रीनवर मेसेज पाहत आहात, तर आम्ही या मेसेजची पुष्टी करत नाहीत. तर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा.